ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे साडेपाच हजार कंपन्या आहेत. परंतु साडेपाच हजार कंपन्या जरी असल्या तरी सर्वच कंपन्या गुंतवणुकीसाठी उत्तम नसतात, तर काही कंपन्या गुंतवणुकीसाठी अयोग्य असतात. परंतु कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, कोणती कंपनी उत्तम आहे व कोणती कंपनी अयोग्य आहे हा निष्कर्ष काढण्यासाठी त्या कंपन्यांचा प्रॉपर अभ्यास करावा लागतो. परंतु तो अभ्यास करण्यासाठी आपल्या प्रत्येक बंधू भगिनींना वेळ असेलच असे नाही. ही गरज ओळखूनच मी आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांच्या अभ्यासाचे व्हिडिओ मी क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर मी डीमार्ट ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ बनवला होता. तर त्या व्हिडिओत काय असतं, म्हणजे आपण जे क्रमशः व्हिडिओ बनवतो त्याच्यात काय असतं, तर त्याच्यात त्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे असतात व त्या सहा मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष असतो. तर मित्रांनो, मी डीमार्ट ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ बनवला होता. तर त्यात मी एक आवाहन केले होते की तुम्हाला कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवीन. त्यानुसार एका बंधूंनी विशाल मेगामार्ट ह्या कंपनीचे नाव कमेंट केले, त्याबद्दल त्या बंधूंचे अभिनंदन व आभार. तर मित्रांनो, आज आपण विशाल मेगामार्ट ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहून ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष काढणार आहोत. तरी विशाल मेगामार्ट ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ संपूर्ण पहा किंवा ऐका ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे विशाल मेगामार्ट व विशाल मेगामार्ट ही company household and personal product ह्या सेक्टरमधील आहे. तर मित्रांनो, विशाल मेगामार्ट ह्या कंपनीसारखेच काम करणारे इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत हिंदुस्तान युनि युनिलिव्हर लिमिटेड, तसेच Godrej consumer, Marico, Dabur India, Colgate, P and G, Gillette India, Emami, Jyothy lab, Cello World. तर मित्रांनो, विशाल मेगामार्ट ह्या कंपनीसारखेच काम करणारे ह्या स्पर्धक कंपन्या आहेत. तर यातील आपण ऑलरेडी ऑलरेडी हिंदुस्तान युनिलिव्हर तसेच मॅ तसेच इमामी तसेच जिलेट इंडिया ह्या कंपनीच्या अभ्यासाचे ऑलरेडी आपण व्हिडिओ बनवलेले आहेत, तर ते सुद्धा तुम्ही जर अजून बघितले नसेल तर बघा ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्या कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि आज विशाल मेगामार्ट ह्या कंपनीचा शेअर्स एकशे एकोणपन्नास रुपये चाळीस पैशाला क्लोज झालेला आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरचा बावन्न वीक हाय व बावन्न वीक लो प्राईस. तर मित्रांनो, विशाल मेगामार्ट ह्या कंपनीच्या शेअरचा बावन्न वीक हाय बावन्न वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा शेअर्स सुमारे तेरा महिन्यात त्याची किंमत जास्तीत जास्त किती झालेली, तो म्हणजे बावन्न वीक हाय, व कमीत कमी किंमत किती झालेली, तो म्हणजे बावन्न वीक लो असतो. तर मित्रांनो, विशाल मेगामार्ट ह्या कंपनीचा बावन्न वीक हाय आहे एकशे सत्तावन्न रुपये व बावन्न वीक लो आहे शहाण्णव रुपये. मित्रांनो, विशाल मेगामार्ट ह्या कंपनीचा बावन्न वीक हाय बावन्न वीक लो आपण पाहिला, परंतु ह्या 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 कंपनीच्या शेअरचे मागील दोन वर्षाचे, तीन वर्षाचे, पाच वर्षाची किंमत अवेलेबल नाही, कारण की विशाल मेगामार्ट ह्या कंपनीचा शेअर्स अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मार्केटला लिस्ट झालेला आहे. त्यामुळे स फक्त बावन्न वीक हायलोच आपल्याला बघायला मिळालेला आहे. मित्रांनो, कोणत्या कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला जर विकले तर त्याची किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल असे म्हणतात. तर विशाल मेगामार्ट ह्या कंपनीचे मार्केट कॅपिटल आहे एकोणसत्तर हजार सातशे एकोणसाठ करोड रुपये. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना ती पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा मागील पाच वर्षाचा नफा किंवा मागील पाच वर्षाचा तोटा. परंतु मित्रांनो, विशाल मेगामार्ट ह्या कंपनीचा मागील पाच वर्षाचा नफा तोटा आपल्याकडे अवेलेबल नाही, फक्त मागील तीन वर्षाचाच नफा तोटा अवलंबून आहे, कारण विशाल मेगामार्ट ह्या कंपनीचा शेअर अठरा डिसेंबर दोन हजार चोवीसला शेअर बाजारात लिस्ट झालेला आहे. तर मित्रांनो, विशाल मेगामार्ट ह्या कंपनीचा मागील तीन वर्षाचा नफा तोटा जर बघितला तर दोन हजार पंचवीस साली विशाल मेगामार्ट ह्या कंपनीला चारशे बहात्तर पॉईंट सत्तावन्न करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. दोन हजार चोवीस साली तीनशे सतरा पॉईंट शहाऐंशी करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार तेवीस साली दोनशे शेहेचाळीस पॉईंट एक्कावन्न करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. मित्रांनो, विशाल मेगामार्ट ह्या कंपनीचा अभ्यास करताना म्हणजे सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे आहे, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे शेअर बाजारात जे सर्व शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत, जे थोडक्यात काय तर त्या कंपनीचे कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहेत ते पाहणे. तर मित्रांनो, विशाल मेगामार्ट ह्या कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्याच्यात सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे प्रमोटर. प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा विशाल मेगामार्ट ह्या कंपनीत चोपन्न पॉईंट बावीस टक्के आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे डी आय I म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर ह्यामध्ये कोण कोण येतं? ह्यामध्ये मोठमोठ्या बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि त्यांचा हिस्सा विशाल मेगामार्ट ह्या कंपनीत सत्तावीस पॉईंट एकतीस टक्के आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे एफ आय आय म्हणजेच फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था. तर त्यांचा हिस्सा विशाल मेगामार्ट ह्या कंपनीत बारा पॉईंट पंच्याऐंशी टक्के आहे. तर मित्रांनो, आत्ताच आपण विशाल मेगामार्ट ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहिले. तर ह्या सहा मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक एक, विशाल मेगामार्ट ह्या कंपनीला दोन हजार तेवीस साली दोनशे शेहेचाळीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तोच दोन हजार पंचवीस साली चारशे बहात्तर करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. त्यामुळेच विशाल मेगामार्ट ह्या कंपनीचा शेअर्स म्हणजे बावन्न वीक बावन्न वीकमध्ये लो किंमत होती शहाण्णव, तर त्या किमतीपासून तो आत्ता एकशे सत्तावन्न रुपये ह्या किमतीपर्यंत येऊन आत्ता करंट व्हॅल्यूला तो एकशे एकोणपन्नास रुपये चाळीस पैशाला मिळत आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर विशाल मेगामार्ट ह्या कंपनीत एक वर्षापूर्वी शहाण्णव रुपये गुंतवले असते तर ते जे आत्ता करंट व्हॅल्यूला एकशे एकोणपन्नास रुपये झालेले आहेत. तर मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक दोन निष्कर्ष क्रमांक दोन काय निघतो? विशाल मेगामार्ट ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्याच्यात सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे प्रमोटर. प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा चोपन्न पॉईंट बारा टक्के म्हणजे उत्तम आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, कोणत्या उत्तम कंपनीत प्रमोटर होल्डिंग हे पन्नास टक्के किंवा त्याच्यापेक्षा अधिक असते तर ते विशाल मेगामार्ट ह्या कंपनीत चोपन्न पॉईंट बावीस टक्के आहे. तर मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक तीन निष्कर्ष क्रमांक तीन काय निघतो? विशाल मेगामार्ट ही कंपनी मागील तीन वर्षापासून नेट प्रॉफिटमध्ये आहे.
तसेच विशाल मेगामार्ट ह्या कंपनीच्या शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार प्रमोटर होल्डिंग हे पन्नास टक्केपेक्षा अधिक आहे. त्यामुळे ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे. परंतु ही कंपनी आत्ताच शेअर बाजारात लिस्ट झालेली आहे. त्यामुळे त्या कंपनीचा जेव्हा शेअर बाजारात सलग तीन वर्षे नेट प्रॉफिट म मध्ये ही कंपनी दिसेल तेव्हा ही कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम ठरेल. तो जर नेट प्रॉफिट सतत वाढत राहिला तीन वर्षे तर ही कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम ठरेल. परंतु सध्या तरी ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, परंतु उत्तम नाही. मित्रांनो, विशाल मेगामार्ट ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा. तसेच आपल्या प्रिय बंधू भगिनींशी विशाल मेगामार्ट तसेच इतर सर्व कंपन्यांच्या अभ्यासाचे व्हिडिओ शेअर करा ही विनंती. भारत माता की जय.